खास तुमच्यासाठी एक डान्स.
हा, एक तार पडा.
अभी मजा आएगा ना भिडू.
हॅलो गाईज, जय आदिवासी. ह्यो आता आमचा दुसरा ब्लॉग आहे.
आमच्या दुसऱ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि घंटी वाजवा.
आणि घंटी वाजवा आणि आवाज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
अरे आमच्या वर्गात पक्की बाहेर पोर आहे रे, ती पटतच नाही.
अरे आमच्या गावात एक भक्ती आलाय, त्याला घेता का?
चल.
चला.
बघते बघते चांगला ना पटाला
चांगला ना. एक नंबर. चला तुम्ही.
चला बघू कसा बघते, मला बघू दे रे. हीच कधी बघते?
हा येत ना बाबा.
या मुलांनो या, काय तुमची परेशानी आहे ते आम्ही यू सोडून यू.
You you you.
मुलांनो तुम्हाला काय झालं, तुम्हाला तुमची परेशानी आम्ही यू सोडून यू सोडून यू.
आम्हाला पोरगीच नाही पटत. आमच्या वर्गात पक्की बाहेर पोरगी आहे, तीच नाही पटत मला.
तुमचा आता प्रश्न यू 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 सोडू.
अभी मजा आएगा ना भिडू.
यू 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 सोडू.
हा, सोड.
आणि बाबाचं नाव भरम महान झालंय त्याला एवढ्या गावात ना ते बाबाच प- प्रसन्न आहे त्यांना.
एवढी भारी बाय बाबा आहे काय?
हा.
आमच्या पण वर्गात एक पोर आहे.
हा.
ती पक्की भारी आहे, ती आम्हाला पटतच नाही.
तुमचा आता प्रश्न एक मिनिटात सोडून टाक यू. हा. ओम किरण भण जय थरी तरी सोवा य ते जाऊन मुलीला लाव अंगाला.
बाबा.
एके सेकंदात एके मिनिटात म्हणून लावायला पाहिजे.
तुला दोन मिनिटांना पडली ना यू सोडून तुझा प्रश्न आपण यू.
आता तुझा
मला पण पोरगीच नाही पटत, आता मी पण काय करू?
आता तुझा पण प्रश्न यू यू सोडवतो. बोलो गाडगे महाराज की बोलो उंबट सुवा बाबा की
जय.
जय.
बोलो चिंतर बाबा का की जे तुझा प्रश्न यू यू सोडवला घे.
जय.
आता तुझा प्रश्न काय बोल बाबा.
अरे बाबा मला पोर बीर काय नाही, मला आमची मॅडम पटवाय आहे.
छाती फोड़ रे, मैं मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी तोड़ साले.
हा का?
हा.
बाबा बाबा हा तर मोठा प्रश्न आहे.
अरे बाबा आमची मॅडम मला नाही पटत.
कशी काय मॅडम आहे सांगायला?
अरे भारी आहे, म्हातारी आहे पण.
हा.
हा एक नंबर.
मुलांनो तुम्ही तुमचा प्रश्न झाला कुठला?
तुम्ही आता जाऊ शकता.
हा, जाऊ शकता तुम्ही.
त्याला मॅडम ती तिला आता ह्यो फुल गुलाबाचा नेऊन द्या. तिला फक्त एक मंत्र सांग, I love you madam to you.
दादा अंगारा.
अंगार.
बरा.
आणि तिला
कुछ भी
बोल तुला तुला यू तुझा प्रश्न सॉल्व होईल.
तिला जाऊन बोल.
आता तुझा प्रश्न यू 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 सोडवू आपण.
You you सोडू.
जा तू पण जा.
आता तू पण जाऊ शकतो.
आता बघते मंत्र दिलाय तोच आता वापरून बघ तू.
हा
चला रे, चला रे, आता भक्त्याला बघू मंत्र काम करेल का नाही ना. भक्त्याला आपण उचलून आपतो. चला.
चला.
मा ते पोरांना चुना लावायचे राय सदर नको फोन करू.
होय.
अरे आपले पोर आले ते नाही आले.
गेली त्या घरी गेल्या बघू.
हॅलो, हा कोण बाबा? तुमच्या आयटमचा फोन आला.
हॅलो, हा काय सदक सदक फोन करते? हा गिराय घेतात त्याला मग काय तुझं काय तुझ्या मग काय चुना लावा म्हणून. हा तिला सांग हा डबल कॉल नको करू मला. तिला डबल कॉल आला ब्लॉक मध्ये टिकून टाक.
ओके बाबा,
Control, control.
हे काय बघत्या, तुझ्या अंगाला फेल गेला आलं.
हा फेल गेला.
आम्हाला आम्ही गेलो वर्गात गेलो, ती पोरी लायला मी बोलून भंडारा लायला आणि त्याने आम्हाला चपली का मारू मारू इकडे लायला भक्त्याकडे पण
आम्हाला
तुम्ही बसा. तुमचा हा कोण यू प्रश्न सॉल्व करीत यू.
यू
तुम्ही पोरा तुम्ही अंगात होऊन गेले कमी ठेवा.
धुवून गेले, सगळा करून गेलेलो.
अंगात होऊन गेले बाबा.
पावडर लावलेली.
हा सगळा केलेला.
बाबा तुम्ही ते आता काय सॉल्व करू शकता?
हा आता तुम्हाला चप्पलवर ना गाडी देतो. गाडगी महाराजची चप्पल आहे ना, एक मिनिटात यू यू यू
हा
you सोडू आपे.
सोडू
शंभर वर्ष
हा यू
शंभर.
झाले चपल्याला होऊन नाही झाला.
हा
तू मारू नका.
यू
शिवाजी छत्रपती कालात होते ना त्याची चप्पल आहे.
हा तू कर.
हा
गाडगे महाराजाचा त्या त्या त्या
हा गाडगे महाराज याचे एक बार पाय पडा पाय पडा
पळा पळा
पाय पडा
पाय पडा. ते ती तिकडे पडल्या.
तिघ पळा तिघ.
त्याचा पोता आमचा यो बाबा पांट्यादा
हा
पंटे दा बाबा,
हा
पांट्यादा बाबा.
आम्हाला काही कर काही कर पण पोरगी पटू दे.
बोल किलिम बा झूड झूड झाड झूड झे आपला अंगारा भय सत्य होऊ जाऊ दे.
जाऊ दे.
घे आपला ह्यो फुलगा तुझा यू यू प्रश्न सोडला. आता तुझा प्रश्न बोल काय आहे?
तू आता जाऊ शकतो. थांब सदर, बस बस
थांबा थांबा.
हा
बस. तू बोल रे, बोल ना आता काय
बोल बालका बोल,
बोल बालक बालक बोल बालक बोल.
समस्या बोल तुझा.
अरे अरे बाबा
प्रश्न सांग बालका.
हा
हा यू सोडू आपण.
अरे बाबा मी गेलो चप्पल डोळा पडले ते.
हा तुझा आता प्रश्न यू यू
आता प्रश्न you
You you
सोडवतो.
सोडून आम्ही.
सोडू.
हा बाबा जाम बघते दादा आहे बाबा ध्यान करा.
तुझा अंगारा घेतो. कालिका मंत्र चुलका मंत्र सुमंगल धुवा
जय पांट्या दादा की जय,
जे आमचा भक्त्या काय असा नाही काय.
ये घे जे संपर मांका तू मागाचा तू ह्या घे.
पांट्या बाबा की जय.
यो चष्मा घे, ते मुलीकडे जाऊन बघ, चष्म्यातून आपशाप तुला ती मुलगी I love you बोलत. घे
हा चष्मा भरम
याची समस्या
आता तू बाजूला आठ बालका, हे बालका तू रे.
बाजूला त्याला त्याला बसू द्या इथं, तुम्ही इथे बसा सदर.
बस.
बालका या काय
अरे बाबा
हा
तुमची परेशानी आहे ते मला यू सोड करून यू.
मला आमची मॅडम का गेलो आला बी तर अंगार लायला ना दांड काय मारलाय मनगडा निसटल्या माझी.
हा का तुला आता एक अंगार देतो
हा
हा
मिस्टिक पन्नाचा. हा
तू चप्पल घालून गेले का नुसता?
दिलेला.
हा.
सकाळचे दात घसलेल का?
घातलेलं
हा
अंग धुलेला.
दोन बाऱ्या दिलेला.
काय काम
वहीला आता काय तरी करू.
काय काय करू थांबा.
बोलो कोलगेट बाबा की,
जय
जे
बोलो शंकर बाबा की,
जय
जे
बोलो गाड मग बाळ मिश्रा,
जय
जे
बोल जे मंतर जे कालिका अंतर जे मुंडारा.
जे म्हणतात जे कालिका कंतर जे म्हणतात.
पांड्या बाबा की,
जे
जय
पांड्या बाबा की.
जे
जय.
चला बालकाव, आता
चला आता डबल
जा आता
आता
जाऊन
परत जा बघू.
आमचं विश्रांती जेवणाचे टाइम झाले. बाबा डबा.
डब्बा आता तुझी बायको काय करते रे?
लगेच काय झालं बाबा.
आली हो, मोठा प्रश्न झाला. तुला अंगार देऊ का?
नको नको मला नको बाबा.
नको. तुला तुझी
बाबा नहीं बाबा, हमको ना पता ना, हम पढ़े लिखे,
अरे बाबा
मला डायरेक्ट सांगा.
हमको एक बीबी करेंगे, दो तीन बच्चे पैदा करेंगे.
होय बाबा, मी घेतो आजी मला.
ओके. आता आपल्याकडे ह्याच अवघा खायला आहे, त्या पोरा काही पैसे नाही आहेत.
हा ते
आता दुसरी फेरी लागला ना, एक कोंबडा मागून एक कोंबडी मागून आपली पार्टी सुटत रे.
हा हा मग बरं आला. हा
मी डायरेक्ट गायब हो आपली
अशीच अशीच व्हायचा
हा
आवड टोप शेव ना.
तो बाबा. त्यांनी नाही माहित आपली चुना लाव बा आऊ.
हा
आता त्यानं आई येता येता आपल्याला गायब व्हायला लागत.
एक रोज आता
नाही ना त्याला करून काय बी नाही दिला कोंबड कोंबडी ते आधी द्याव मग काय पाव.
डबल दांडका घेऊन जावं ते बाबा आणि तुमच्या पळा.
फोन करा लागल, फोन फोन करा लागल.
आता आता ना तू त्या बोलवायला जातो, सांग डबल काढ बाबा बोलायला आहे
हा हा
हा
पांट्याचा बाबा रे.
हा
हा
ते
आज याद आहे बाबा, आपले त्याला लावा बोलवायला त्या मुलाला
ते आपल्याकडे मुली येतात बघ, त्याला सांग का एक कोंबडी एक तलक घेऊन बोलावलाय, जा पटक्यात,
हा हा
पटकन.
आपला काम साधायला पाहिजे. आता युट्यूब युट्यूब युट्यूब
हे मुलावर तुम्हाला बाबांनी बोलावलाय चला. को एक कोंबडी आणि एक कोंबडा घेऊन बोलावलाय.
चला कोंबड्यावर कोंबडी घे रे. चला तो बाबा त्याला आता आपण डबल उचलूनच आपतो. अरे आम्हाला बाबांनी दिले मग सक्सेसफुल झालाय.
बाबा आले बघ.
बघू आता बाबा डबल काय बोलतो.
आलं का ते मुले?
हा हे बघ आले.
बसा
बसा बसा.
बालकाओ, तुमचा प्रश्न झाला ना?
झालाय सक्सेसफुल झालाय.
तेव्हा बाबाला सांगतात पांटेदा बाबा व्ह्यू सॉल्व करून व्ह्यू.
बाबा की जय.
बोलो पांटेदा बाबा की,
बाबा
जे
जय
बोलो पांटेदा बाबा की.
जय.
तुम्हाला बाब तुम्हाला बाबाने काही आणायला सांगितलं होतं, आणलं का?
आणले.
आणला पड पडता
हा दे पटकन, दे पटकन.
दे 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 दोन.
बाबा तिकडे तिकडे तिकडे.
हा आपला हे राईट हँड ठेव.
हा खेळलं.
आता तुम्ही कोत परवा बिरवा या आपल्याकडे.
हा
हा
हा तिसवर आम्ही इथं चुना लावून पडतो.
काय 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 काय
नाही चुना चुना तुम्हाला देतो चुना.
चुना चुना चुना
हा
बोलल्या? द्या डबल एक मंत्र.
आणि बा
योग मंत्र द्याव का तुम्हाला?
आता परवाला तुम्ही आम्ही इथंच आमच्याच ठिकाणावर या.
हा
आमचं हे घर आहे.
हा.
बोलो
तुमचं हे घर आहे का?
बंगला आहे, बंगला आमचा.
बंगला.
एक त्याची खोली, एक ही माझी, एक ही त्याची राईट.
बंगला आहे. हा हा.
बोलो जेठालाल की
जे
जय
जे
बोलो पिठालाल की
जे
जय
जे
यो बाळ पांट्या बाबा की
जय.
जे
यो अंगार घ्या तुम्ही आणि इथून छू छू पळा, आमचाही काम होऊन जाईल.
चला पाया पडा पाया पडा रे, पाया पडा.
हा
परवाला या का?
बाबाची जय.
बालका
पाय इकडे बाळका पाय पड.
हे बालका इकडे पण आहे ना, पाया पडा.
आम्हाला बाबांना चुना लायलाय रे.
बारा
बारा हजार दोन बोकडे ने एक त्याला नेले.
ए चला बघ बाबा
चला रे यांच्या काड्या दांडका घ्या तुम्ही.
गेले ना.
त्या हे बघ त्याने आम्हाला चुना लायलाय. आता हे बघ त्या कोटा.
हा हा तुला
हा हा
कोंबडी तलक
कोणाचा
हा हा इथं
मी तुम्हाला सगळा घेतलाय ना.
हा झाला.
हा सगळा इथे.
हा आता यांचा चुना लावणार आपली पण
हा.
चला बाबांनी आम्हाला गुंडवलाय.
ओम भम किरीम भा भुगरी सुवा
तू
बाबा तुला लायला काय
हे बाबांनी चुना लायलाय.
बाबा मुलांना
काय झाला मुलांनो?
येऊ बसा बालका,
काय करताय?
या बालकांनो बसा तुम्ही आणि
या या बसा
बसा.
बसा.
बसायला नाही आम्ही आलो.
अरे बसा पोरानं बसा,
नाही बसा बसा, नाही
चुना लावलाय तुम्ही.
नाही बसा पोरानं बसा.
बसा बसा बसा.
हा बसून घेतो.
कुठे जाऊ काही. हा तुमच्या आता प्रश्न काय सांगा.
काय झालं?
यू
अरे बघा ना
यू आम्हाला पक्का मारलाय काय तुम्ही?
कसा मारला यू यू
थांबा
कसा मारलाय म्हणजे उबडा तिबडा लोलू लोलू मारलाय.
तुमचा पण सक्सेस झाले ना
त्याला तो आपला
हा
नाही सक्सेस झाला, डबल ते झाला. ते काय केलं त्याने?
बाबा त्याला तो आपला अंगार आणायला लागेल.
ब्रेकअप?
हा
ब्रेकअप झाला डबल.
अरे माहित पॅन पाड पाड मारलाय.
हा तुझी
मारलं पक्का मारलाय, पक्का सुजायलाय.
नाग कस काय फुटीला
त्याच्यामुळे फुटला या देख.
कुछ भी कुछ भी।
हा का? आता तुम्हाला यू यू अंगार आणायला जातो आतमध्ये. हा का तुम्ही सदरी येता बस जा
थांबा थांब तिघे.
इथेच थांब.
बस आलू नका काय नका काय यू यू.
या बघ तुम्ही कोंबड्या दिलेल्या ते लगेच आलो.
लवकर या, पटकन या पटकन. अरे एवढा टाइम झाला अजून नाही आले. पळालं का काय आपल्याला चुना लावून? चला रे बघा हे.
चला
पाणी बोल.
हाय गाईज, आमचा ह्यो दुसरा ब्लॉक होता आणि आम्ही अठच ब्लॉक समाप्त करतो.